आज कराड शहराची पाहणी प्रशासनाबरोबर आणि स्थानिक लोकप्रतिनिधींबरोबर मी केली. पाहणी केल्यानंतर ज्या ठिकाणी पूरस्थितीचा धोका सगळ्यात जास्त आहे असं कराडचं घाटाचा परिसर, प्रीतीसंगम बाग, स्वर्गीय चव्हाण साहेबांचं स्मृतीस्थळ ज्या ठिकाणी आहे तो परिसर, त्यानंतर कुंभार समाजाचं मूर्ती निर्मितीचं काम ज्या ठिकाणी चालतं ते पत्राशेड, साई मंदिर आणि पाटण कॉलनी अशा चार ठिकाणचा आम्ही पाहणी दौरा केला. दौरा केल्यानंतर ज्या उपाययोजना प्रशासनाकडनं करणं आवश्यक आहे त्या उपाययोजना प्रशासनाने केलेल्या आहेत. आता कोयना धरणातून 1 लाख क्युसेकप्रमाणे पाण्याचा विसर्ग चालू आहे आणि त्यामुळं पूरस्थितीचा धोका हा आता खूप वाढलेला आहे. त्यामुळं ज्या लोकांना स्थलांतरित करायला पाहिजे त्या लोकांना कुठं स्थलांतरित करायचं, कुठं ठेवायचं याची उपाययोजना आम्ही त्वरित आता दौरा संपल्या संपल्या आम्ही एक बैठक घेणार आहोत प्रशासनाबरोबर, त्यावेळेस आम्ही निश्चित करणार आहोत. त्याचबरोबर घाटाचा परिसर जो आहे, जिथं खरं तर लोक संध्याकाळचं फिरायला, वयस्कर लोक देखील फिरायला, लहान मुलं पण खेळायला इथं येतात, तर हा सगळा परिसर आम्ही आता बंद करण्याच्या बाबतीमध्ये प्रशासनाबरोबर चर्चा केलेली आहे. प्रशासनाच्या देखील त्या सूचना आहे की ह्या परिसरामध्ये लोकांची वाहतूक कमी केली पाहिजे, कारण पाणी इतकं वर आलेलं आहे की एखाद्याचा पाय घसरण्याची शक्यता असते, वाहन वाहून जाण्याची शक्यता असते, पाण्याला देखील प्रचंड प्रमाणावर फ्लो आहे आणि त्यामुळं या गोष्टींची काळजी प्रशासनाच्या माध्यमातून आता घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य यंत्रणांना सुद्धा आम्ही हाय अलर्टवर ठेवलेलं आहे, कारण वॉटर बॉर्न डिसीज अशा फ्लड सिच्युएशनमध्ये वाढण्याची शक्यता असते आणि त्यामुळं सगळ्या ज्या आरोग्य यंत्रणा आहेत त्यांना देखील आम्ही सज्ज ठेवलेलं आहे. त्यामुळं सगळ्या यंत्रणा आता कामी लागलेल्या आहेत आणि मला वाटतं की पूरस्थिती निर्माण जरी झाली तरी पूर्णपणे प्रशासन कुठलीही जीवितहानी होणार नाही, कुणालाही एकदम गडबडीत स्थलांतर करायला लागेल अशी परिस्थिती निर्माण होणार नाही. बिफोर टाईम त्यांचं स्थलांतर कसं करता येईल याच्यासाठी पण आम्ही आराखडा तयार केलेला आहे आणि पूर्णपणे एखादं संकट यायच्या आधी उपाययोजना इतक्या चोख आपण केलेल्या आहेत की काही झालं तरी लोकांना कसलाही त्रास होणार नाही अशा प्रकारचं नियोजन आता प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
ओके.